नेहमीच आपण गाजराचा हलवा खातो, गाजराचं लोणचं खातो किंवा इतरही काही प्रकार खाल्ले असतील, पण कधी तुम्ही गाजराची लस रसमलाई ट्राय केली आहे का? पण नसन केली ना तर सिरियसली इतकी छान लागते, इतकी टेस्टी लागते, एकदा नक्की ट्राय करा. तर या ठिकाणी जे आहे मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहे आणि गाजर जे आहे स्वच्छ चार पाच पाण्याने वॉश करून घेतलेले आहे. त्यानंतर वरचा आणि खालचा भाग जो आहे गाजरचा तो काढून घेतला आणि अशा प्रकारे जे आहे आपल्याला छोटे छोटे पीसेस जे आहे कट करून घ्यायचे आहे सर्व गाजरचे. आणि गाजर जे आहे स्वच्छ पुसून घ्यायचे, पाणी राहता कामा नये. आणि इकडे जे आहे सर्व गाजराचे अशा प्रकारे छोटे छोटे पीसेस जे आहे करून झालेले आहे. आता या गाजराच्या पीसेसला जे आहे एक मिक्सर जार घेऊया मीडियम साईजचा, त्यामध्ये सर्व गाजर जे आहे घालून घेतलेले आहे, त्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आता याला जे आहे आपल्याला एकदम फाईन नाही दळायचं आहे, थोडंसं रवाळ असं जे आहे दळून घ्यायचं आहे किंवा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर इकडे सर्व गाजर जे आहे घालून झालेले आहे. त्यानंतर एक वाटीला थोडीशी कमी अशी साखर घातलेली आहे, कारण गाजर जे आहे ऑलरेडी थोडेसे गोड असतात, त्यामुळं साखर जे आहे थोडी कमीच घातलेली आहे. आणि इकडे जे आहे साखर घालून घेतली. त्यानंतर जे आहे दूध घेतलेलं आहे, जे आपलं नॉर्मल सकाळी दूध येतं घरामध्ये तेच घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये थोडीशी मलाईसुद्धा घेतलेली आहे एक चमचा, त्याने काय होतं छान असं क्रीमी टेक्स्चर येईल. तर एक वाटीला थोडंसं कमी असं दूध घेतलेलं आहे. सर्व घालून घेतलात मिक्सरच्या जारमध्ये जे आहे आपल्याला जसं मी म्हटलं दरदरीत आपल्याला थोडंसं वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे जे आहे कन्सिस्टन्सी झालेली आहे दळ वाटून घेतल्यावर आणि दरदरीतसुद्धा दिसते. तर इकडे कढई ठेवली त्या पोळ्याला, त्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. आणि त्यानंतर जे आहे सर्व वाटण आपण जे आहे कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, याला खूप असं काय तूप वगैरे लागत नाही, एक चमचा तुपामध्ये सर्व जे आहे आपली रसमलाई तयार होणार आहे. तर चार ते पाच मिनटं छान अशा तुपामध्ये आपल्याला जे आहे गाजरचं वाटण मिक्स करून घ्यायचं आहे किंवा मग थोडंसं फ्राय करून घ्यायचं. थोडीशी जी आहे कन्सिस्टन्सी घट्ट होईल इतकं आपल्याला त्याला जे आहे चालवून घ्यायचं आहे. आणि ही जी सगळी प्रक्रिया आहे आपल्याला लो फ्लेमवर करायची आहे. हाय फ्लेमवर केली तर खाली लागण्याची शक्यता असते आणि मग खाली जर कढईला चिकटलं तर करपट वाससुद्धा येऊ शकतो. त्यामुळे जे आहे कंटिन्यू त्याला जे आहे एकसारखं हलवत राहायचं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला जे आहे सर्व प्रक्रिया करून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता इकडे थोडंसं जे आहे त्याचं प्रमाणसुद्धा कमी झालेलं आहे आणि कन्सिस्टन्सीसुद्धा थिक झालेली आहे. त्यानंतर जे आहे तीन चमचे मिल्क पावडर घालून घेतलेले आहे, दोन ते तीन चमचे. त्याने काय होतं छान असं छान असं क्रीमी टेक्स्चर येतं, बाइंडिंग येतं अशा प्रकारे आणि खायलासुद्धा टेस्ट वाढते. तर हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं अगोदर आणि परत जे आहे दोन ते तीन मिनटं जे आहे चालवत राहायचं. ही जी सगळी कन्सिस्टन्सी थिक होण्यासाठी सात ते आठ मिनटं लागतात, त्यामुळं घाई अजिबात नाही करायची. त्यानंतर जे आहे इकडे मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा, अर्धी वाटीला थोडासा कमा कमी असा रवा घेतलेला आहे. चमच्याने म्हणाल तर सहा चमचे रवा आहे आणि वजनाने म्हणाल तर सत्तर ग्रॅम रवा आहे. तर रवासुद्धा घालून घेतला. आणि आता रव्यामुळं काय होतं, थोडंसं बाइंडिंग मिळतं आपल्याला. ज्यावेळेस रसमलाईसाठी बॉल्स बनवायचे आहेत ते व्यवस्थित बनतात आणि जे गाजरमध्ये एक्स्ट्राचं पाणी असतं, दूध असतं, ते सुद्धा रवा जो आहे शोषून घेतो आणि बाइंडिंगसुद्धा व्यवस्थित येतं. तर हे बघा इकडे जे आहे कन्सिस्टन्सी थिक होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि अशा प्रकारे ज्यावेळेस कढई सोडायला सुरुवात होते त्यावेळेस समजून जायचं की आपलं जे आहे बॅटर होतच आलेलं आहे किंवा मग सारण जे आहे होत आलेलं आहे. तर व्यवस्थित असं परत मिक्स करून घेऊया. आणि हे बघा इकडे जे आहे कन्सिस्टन्सी एकदम असे थिक झालेले आहे, म्हणजे इतके थिक झालेले आहे की आपल्याला सहज बॉल्स वळता येतील इतकी ही कन्सिस्टन्सी थिक झालेली आहे. आता हे सर्व जे आहे व्यवस्थित झालं की आपण एका डिशमध्ये ह्याला ट्रान्सफर करूया, काढून घेऊया. त्यानंतर थंड होण्यासाठी ठेवून देऊया. दहा मिनटं लागतात, पूर्ण थंड झाले की मगच बॉल्स वळायचे. गरम गरममध्ये बॉल्स जे आहे व्यवस्थित वळलेसुद्धा जात नाही. आणि अशा प्रकारे थंड करून घेतलेलं आहे. आणि थंड झालं की छोटे छोटे जे आहे आपण गुलाबजामचे जसे बॉल्स बनवतो तसेच आपल्याला जे आहे बॉल्स बनवून घ्यायचे आहे. हवं तर एक थोडंसं तूप जरी लावलं हाताला तरीसुद्धा चालेल. तर हे बघा इकडे जे आहे अशा प्रकारे मी बॉल्स जे आहे सर्व वळून घेतलेले आहे. साईज छोटी मोठी तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. हे बघा अशा प्रकारे जे आहे सर्व बॉल्स वळलेले आहे आणि दहा मिनटं रेस्ट दिल्यावर बॉलसुद्धा छान प्रकारे थिक झालेले आहे. आता याची मस्त अशी रसमलाईसुद्धा बनवूया. तर इकडे जे आहे कढई घेतली, त्यामध्ये अर्धा लिटर जे आहे दूध घातलेलं आहे. नॉर्मल दूध आहे, सकाळचं असलं तरी चालेल किंवा मग न तापवलेलं असलं तरीसुद्धा चालेल, तापवलेलं असलं तरीसुद्धा चालेल. तर एक वाटीला थोडीशी कमी इकडे सुद्धा साखर घातलेली आहे. प्रमाण तुमचं साखरेचं गोडी प्रमाण तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. त्यानंतर काही ड्रायफ्रूटचे काप घातले, बदाम, काजू. तुम्ही हवं तर त्यामध्ये आणखीन पिस्ता, अक्रोड ॲड करू शकता. त्यानंतर जे आहे केसरचे धागे घातले पाच ते सात, छान असा पिवळसर कलर येण्यासाठी. आणि आता पटकन असे घट्ट होण्यासाठी आणि छान प्रकारे टेस्ट येण्यासाठी इकडे जे आहे मी तीन चमचे मिल्क पावडर घातलेले आहे, दूध पावडर घातलेले आहे. तुमच्याकडे दूध पावडर नसेल तर जे आपली नॉर्मल घरामध्ये मलाई असते ती जरी घातली एक वाटी तरीसुद्धा चालेल. तर हे बघा इकडे जे आहे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी या ठिकाणी जे म्हणाले की मलाईसुद्धा, तर इकडे जे आहे मी तीन चमचे दुधावरची नॉर्मल सकाळी आपण जे दूध तापवून ठेवतो त्यावर जी नॉर्मल साय आलेली असते ती घातलेली आहे. आणि व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेऊया. आणि काय होतं छान असं क्रीमी आणि फ्लफी टेक्स्चर येतं आणि टेस्टसुद्धा आणखीन छान होते आणि रसमलाईसुद्धा एकदम बेस्ट अशी तयार होते आणि फास्ट होते. तर हे बघा इकडे जे आहे केसरचा छान असा कलरसुद्धा खुलून आलेला आहे, पिवळसर आणि घट्टसुद्धा एकदम व्यवस्थित झालेला आहे. तर याच अशाच याच्यावर जे आहे याच कन्सिस्टन्सीवर आपल्याला जे आहे गॅसची फ्लेम जी आहे ऑफ करून घ्यायची आहे. आणि आता थोडीशी नॉर्मल जी आहे त्यातली वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे खूप असं कडक कडक रसमलाईमध्ये जे आहे आपल्याला बॉल्स ट्रान्सफर करायचे नाही किंवा टाकायचे नाही आहे. थोडेसे त्याचे जे आहे आपल्याला वाफ काढून घ्यायची. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे छान फ्लेवरसाठी. आणि इकडे जे थोडीशी त्याची मी थोडे थंड करून घेतलं किंवा मग त्यातली एक्स्ट्रा जी वाफ होती, एक्स्ट्रा जी हीट होती ती काढून घेतली. आणि आपले जे बॉल्स आहेत ते आपण एक एक करून रसमलाईमध्ये सोडून देऊया. म्हणजे काय होतं, रसमलाई जे आहे छान असे बॉल्स जे आहे आपले रसमलाई ॲब्झॉर्ब करतील. आणि हे बघा छान असे बॉल्स जे आहे रसमलाईमध्ये बुडलेले आहे, विरघळतसुद्धा नाही आहे किंवा मग तुटतसुद्धा नाही आहे. हेच ते जे आपण रवा घातले, मिल्क पावडर घातले, तेच हे जे आहे ते काम करतं. झाकण देऊन दोन तास जे आहे छान अशी रेस्ट देऊया. म्हणजे काय होतं, बॉल्स जे आहे आपले गाजरचे बॉल्स ते रसमलाई जे आहे छान प्रकारे शोषून घेतील किंवा मग ॲब्झॉर्ब करतील आणि त्यातमध्ये जे आहे रसमलाईचा छान फ्लेवरसुद्धा उतरून येईल. आणि आता आपण जे आहे छान असं डिशमध्ये सर्वसुद्धा करूया. आणि बॉल जे आहे इझी पद्धतीने निघत आहे, कुठेही क्रॅक पडला नाही आहे किंवा मग कुठेही बॉल्स जे आहे अजिबात फुटलेले नाही आहे. कन्सिस्टन्सी सुद्धा व्यवस्थित झालेली आहे. रसमलाईची सुद्धा कन्सिस्टन्सी जी आहे एकदम थिकच आहे, अजिबातच कुठेही पातळ झालेलं नाही किंवा मग त्यामध्ये जे आहे कसलंही पाणी उतरलेलं नाही आहे. तर हे बघा यावर छान अशी आपण रसमलाई जे आहे बॉल्स घालून घेतले त्यावर छान अशी रसमलाई घालूया. आणि दिसायलाच इतकं सुंदर दिसते, खायला टेस्ट तर आणखीनच छान आहे. तर अशा प्रकारे जे आहे आपले घर घरच्या घरीच घरच्या साहित्यातून छान अशी गाजर रसमलाई तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि बॉल बघा तुम्ही एकदम स्पॉन्जी असं झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तरीसुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील.